Kolhapur नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरणात येणाऱ्या 42 गावांचा विकास आराखडा तयार करण्याच्या सूचना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रशासनाला केल्या आहेत. Kolhapur शहराशी सुसंगत असणारा आराखडा बनवा, त्यासाठी पुणे, नाशिक, पिंपरी चिंचवड विकास आराखड्यांचा अभ्यास करावा, असंही नामदार आबिटकर यांनी नमूद केलंय.
Kolhapur नागरी क्षेत्र विकास प्राधिकरणाची आढावा बैठक पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी सायंकाळी पार पडली. या बैठकीला आमदार चंद्रदीप नरके, आमदार अमल mahadik, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, महापालिका उपायुक्त पंडित पाटील, प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप कदम उपस्थित होते. प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप कदम यांनी विकास आराखड्याचं सादरीकरण केलं. Kolhapur नागरी क्षेत्र विकास प्राधिकरणाचा आराखडा तयार करताना इतर प्राधिकरणाच्या कामकाजाचा अभ्यास करावा, सांडपाणी व्यवस्थापनाचा प्राधान्यानं समावेश करावा, तसंच प्राधिकरण क्षेत्रातील शासकीय जमिनींचं सर्वेक्षण करून माहिती संकलित करावी, अशा सूचना पालकमंत्री आबिटकर यांनी केल्या. शासनाच्या नियमानुसार प्राधिकरणाची समिती गठीत करावी, विकास आराखड्याच्या अनुषंगानं जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय यंत्रणांची एकत्रित बैठक घ्यावी, प्राधिकरणाचं काम सुरळीत आणि गतिमान होण्यासाठी शासन स्तरावरील रिक्त पदं तातडीनं भरावीत, त्यासाठी आवश्यक ती प्रक्रिया राबवावी, असे आदेश पालकमंत्र्यांनी दिले. या बैठकीत आमदार चंद्रदीप नरके आणि आमदार अमल mahadik यांनी विकास आराखड्यासंदर्भात विविध सूचना मांडल्या.